दिनांक 12 नोव्हेंबर रोजी दुपारी 2 वाजता कृषी उत्पन्न बाजार समिती आवारामध्ये माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची येवला येथील महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून मी उमेदवारी करीत आहे. त्या निमित्ताने जाहीर सभेचं आयोजन केलेलं आहे. माझी येवले लासलगाव मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती आहे की आपण जास्तीत जास्त मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
119 येवला विधानसभा मतदारसंघ निवडणूक 2024. येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट माणिकराव माधवराव शिंदे यांच्या प्रचारार्थ लोकनेते माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची जाहीर सभा तरी येवला लासलगाव मतदारसंघातील तमाम जनतेनं मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे ही नम्र विनंती. दिनांक 12 नोव्हेंबर 2024 रोजी दुपारी 2 वाजता. ठिकाण कृषी उत्पन्न बाजार समिती, मनमाड रोड, येवला.